श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
तुळजापूर विकास आराखड्यातल्या महत्त्वाच्या कामांना तातडीनं निधी, येत्या 2 वर्षात तुळजापूरचा कायापालट, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर रेल्वेमार्ग सर्वेक्षणास 6 कोटींचा निधी मंजूर आणि जागतिक क्षयरोग दिनानिमित्त विविध कार्यक्रम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या महिन्यात तुळजापूरच्या दौऱ्यावर आले होते. तुळजापूर विकास आराखड्याचं सादरीकरण यावेळी करण्यात आलं. या विकास आराखड्याला शासनानं तत्वतः मान्यता दिली असून यातल्या महत्त्वाच्या कामांना तातडीनं निधी वितरित करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. येत्या 2 वर्षात तुळजापूरचा कायापालट झालेला दिसेल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. मंदिर संस्थानचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार अभिमन्यू पवार, विभागीय आयुक्त दिलीप गावडे यावेळी उपस्थित होते. विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी देखील तुळजापूर इथं श्री तुळजाभवानी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचं सादरीकरण बघितलं. तुळजाभवानी मंदिरात येणाऱ्या भाविकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, तसंच न्यायमूर्ती राजन कोचर आयोगाच्या शिफारशीनुसार आपत्ती व्यवस्थापनासाठी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात त्या बाबींचा समावेश करावा, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. महिला बचत गट उत्पादकांची साखळी तयार करण्यासाठी धाराशिव इथं बचत गट भवन उभारण्यासाठी आमदार निधीतून 25 लाख रुपये निधी गोऱ्हे यांनी जाहीर केला. जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी जनजागृती करावी, शून्य आत्महत्या असलेला जिल्हा व्हावा यासाठी सकारात्मक सार्वत्रिक प्रयत्न व्हावेत, तसंच अंमली पदार्थांच्या गुन्ह्यात महिला लैंगिक शोषण आढळलं तर कडक कारवाई व्हावी, असे निर्देशही दिल्याचं गोऱ्हे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. तेर इथल्या संत गोरोबा काका मंदिराच्या महाद्वाराच्या कामाचं भूमिपूजन गावातल्या ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. वारकरी संप्रदायात प्रतिपंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या संतश्रेष्ठ गोरोबा काका यांच्या समाधी मंदिर परिसराला आता नवी झळाळी मिळणार असून हे महाद्वार भाविकांना मोठा आत्मिक आनंद देईल, असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण करण्याकरता केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडून 6 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे या रेल्वे मार्गाच्या संदर्भात मागणी करण्यात आली होती. तसंच रेल्वे बोर्डाकडे सदर मार्गाच्या 2018-2019मध्ये धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणानंतरचा अहवाल रेल्वे मंत्रालयाकडे सादर करावा, अशी विनंती करण्यात आली होती. धाराशिव जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्वतः पुढाकार घेतला आहे. या संदर्भातल्या बैठकीत तामलवाडी, वडगाव, कौडगाव, वाशी एमआयडीसी यासह धाराशिव इथल्या विमानतळाबाबत 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. जिल्ह्यातल्या कुशल तरुणांना जिल्ह्यातच हक्काचा रोजगार मिळावा यासाठी उद्योगमंत्र्यांनी पाठबळ दिलं असून त्यामुळे या चारही एमआयडीसीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल, असं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या उपस्थितीत विविध विभागांच्या कामाचा आढावा घेण्यात आला. जिल्ह्यातल्या विविध घटकातल्या लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचा प्रभावीपणे लाभ देण्यासोबतच विविध प्रकल्पासाठी शेतकऱ्यांचं भूसंपादन करताना त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळण्यासाठी त्रास सहन करावा लागणार नाही याची दक्षता यंत्रणांनी घेऊन समन्वयातून काम करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिले. पीएम सूर्यघर, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, जलयुक्त शिवार यासह कृषी विभागातल्या विविध योजनांचा आढावाही यावेळी घेण्यात आला.
श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान संचलित श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय शासकीय करण्याचा निर्णय उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतला आहे. आगामी शैक्षणिक वर्षाच्या प्रवेश प्रक्रियेत हे महाविद्यालय शासकीय म्हणून ओळखलं जाणार आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना शासकीय शुल्कामध्ये अभियांत्रिकी शिक्षण मिळणार आहे. धाराशिव इथं जिल्हा ग्रंथोत्सव पार पडला. छत्रपती संभाजीनगर विभागाचे सहाय्यक संचालक सुनील हुसे यांच्या हस्ते या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन झालं. हल्ली सोशल मीडियाच्या वापरामुळे वाचक संख्या कमी होत चालली असून ही अतिशय गंभीर बाब आहे. त्यामुळे ग्रंथालयांनी ई बुक्स तयार करून वाचन संस्कृती टिकवावी असं आवाहन हुसे यांनी केलं. या ग्रंथोत्सवामध्ये विविध पुस्तकं विक्रीचे स्टॉल उभारण्यात आले होते. या निमित्तानं धाराशिव शहरातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. धाराशिव जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा क्षयरोग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक क्षयरोग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी क्षयरोगाविषयी प्रतिज्ञा घेण्यात आली. त्यानंतर परिचर्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादरीकरण करून जनजागृती केली. तालुका स्तरावर निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. शाळेतल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून रॅली काढण्यात आली. तसंच गावातल्या नागरिकांना क्षयरोगाबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी धाराशिव इथल्या शासकीय धान्य गोदामाची पाहणी केली. या दरम्यान गोदामातील दप्तर धान्याची तपासणी करण्यात आली. थप्पीनिहाय धान्य मोजणी करून त्याची गुणवत्ता तपासण्यात आली. तसंच गोदामपाल यांना स्वच्छतेबाबत आवश्यक सूचना देण्यात आल्या. जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. ग्राहक संरक्षण कायद्यामुळेच ग्राहकाला जलदगतीनं न्याय मिळण्यास मदत झाली असल्याचं जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.